ये रे ये रे पैसा 3 हा चित्रपट शुक्रवार 18 जुलै प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे निर्माते अमेय खोपकर, दिग्दर्शक संजय जाधव, अभिनेते उमेश कामत, सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्यासह चित्रपटाच्या संपूर्ण टीमने शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंती पडावा व चित्रपट चांगला चालावा यासाठी सर्वांनी साईबाबांना प्रार्थना केली आहे. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सर्वांचा शाल देऊन सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी श्री संदीपकुमार भोसले आदी उपस्थित होते. यावेळी सर्व कलाकारांनी शिर्डी साई बाबाच्या दर्शनामुळे शांती व समाधान मिळाल्याचे सांगितले आहे.
करतायत तर बाबांचं दर्शन झालेलं आहे, आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे. धन्यवाद.
काय साईबाबांकडे प्रार्थना केली आज?
नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम.
सर, कसं दर्शन झालं चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी? काय बाबांकडे सांगणार?
अप्रतिम दर्शन झालं, अप्रतिम. म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मी शिर्डीला ही माझी 5वी की 6वी खेप असेल, फार येऊ शकलो नाही मी, पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं. इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं. मला खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं एकदम.
सध्या पावसाळ्याचे सध्या दिवस आहेत, ये रे ये रे पावसा म्हणतोय, तसंच आता तुमचा ये रे ये रे पैसा येतोय. काय नेमकं दोघांचं काही असं कनेक्शन आहे का?
<laughs> कनेक्शन ये रे रे पैसाचं आमचं खूप खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो, याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला, दुसरा भाग सक्सेसफुल झाला, म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा. सो पहिल्या भागाचे आणि दुसऱ्या भागाचे जे प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच. आणि तिसरा भाग आता उद्या 18 जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय, तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.